लाभ मिला है, नल जल जीवन का लाभ मिला है, शौचालय का लाभ मिला है, मनरेगा कार्ड का लाभ मिला है, राशन कार्ड का लाभ मिला है।
साथ दे रहा है. आज वक्त ना होते हुए मैं आप सबका इस कार्यक्रम में जुड़
उज्ज्वला गैस कनेक्शन और सिलेंडर ने महिलाओं को दी है धुआं मुक्त रसोई. 14 करोड़ हकदारों का हक सुनिश्चित करती मोदी जी की गारंटी वाली गाड़ी पर जन जन का भरोसा यूं ही नहीं।
लोगों को, किसानों को मिला है. ये प्रधानमंत्री जी, कोविड काल में हमने
क्षेत्रामध्ये जवळपास 2.5 ते 3 लाखाचं उत्पन्न या भाज्यांच्या माध्यमातून स्वतः पिकून स्वतः विकून घेत असतो आणि लाभार्थीच्या या PM किसान योजनेअंतर्गत वडिलांच्या नावे शेती असल्यामुळे त्यामध्ये आपल्या काही लाभ मिळत असतो आणि बाकी इतर अजून काही बाकी.
धन्यवाद. बरं. संकल्प यात्रेची एक शपथ आपल्या सर्वांना घ्यायची आहे. कृपया आपण आपल्या जागेवरती उभं राहून स्वागत करावं. यानंतर माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील साहेबांच्या स्वागताची विनंती मी पुन्हा एकदा गणेश पांडेंना. यानंतर ज्येष्ठ नेते, धन्यवाद. यानंतर आपण सहभागी व्हावं अशी आपल्याला विनंती आहे. धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाला प्रामुख्याने सर्वप्रथम माननीय मंत्री महोदयांच्या स्वागतासाठी सन्माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील सरांना विनंती करतो. त्या देशाचे अर्थ राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर भागवतजी कराड साहेब यांच्यासह सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी
किंवा स्टॉल सुद्धा लावले. समजा आमचा कार्य हे संपला तर प्रत्येकाने त्या स्टॉलवर व्हिजिट करावं आणि जिथं पाहिजे तिथं आपली नोंद करावी. जसं सुरुवातीला सांगितलं की हा जो पिरियड आहे, हा जो काळ आहे, हा अमृतकाल हा पिरियड आहे आणि हाच पिरियड, यही समय है सही समय, म्हणजे हाच काळ आपल्यासाठी, भारतासाठी खरा काळ आहे. यामध्ये भारताला आपल्याला विकसित राष्ट्र बनवायचं आहे आणि विकसित राष्ट्र बनवण्यासाठी जी आपण शपथ घेतली तर ती शपथ पूर्ण करण्यासाठी आपण एक प्रामाणिक आहोत, आपण भारताचे नागरिक आहोत आणि आपण जे दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत आणि आपण प्रामाणिक माणसं आहोत, म्हणून आपण शपथ घेतली तर ती शपथ पाळली पाहिजे. म्हणून शपथ काय पाहिजे होती, त्या शपथीमध्ये 5 गोष्टी महत्वाच्या होत्या. संकल्प जो सुरुवातीला आपण हात समोरून जो केला ना, त्याच्यामध्ये 5 गोष्टी महत्वाच्या होत्या. त्यात लिहिलं होतं की त्यात आपण म्हणालो की आम्हाला भारत देशाला विकसित राष्ट्र बनवायचंय. तर बनवायचं की नाही तुम्ही ठरवा, बनवायचं ना?
हात वर करून सांगा, बनवायचं का नाही? सर्वजण म्हणजे विकसित राष्ट्र बनवण्याची शपथ घेतली आपण. त्याचबरोबर असं सांगितलं की आम्हाला आता आपलं सरकार आहे, आम्हाला गुलामगिरीतून बाहेर निघायचं. 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं, त्या अगोदर 150 वर्षाच्या अगोदर मोगलाचं राज्य होतं. या गुलामगिरीतून बाहेर निघायचंय, आपला भारत देश स्वतंत्र झाला, म्हणून आपण आपले विचार आपल्या नागरिकांपर्यंत न्यायचे, म्हणजे गुलामगिरी से मुक्तता हा दुसरा विषय होता. तिसरा विषय जो महत्वाचा होता, आपणाला आपल्या संस्कृतीबद्दल, भारताच्या संस्कृतीबद्दल, आपल्या पूर्वजाबद्दल आपणाला आपला अभिमान पाहिजे. नॅचरली आपले पॅरेंट्स असतील, आपले आजोबा असतील, आपलं घर असतं, प्रत्येकाला आपापला अभिमान आहे. तसं भारत देशाबद्दल, आपल्या राष्ट्राबद्दल आपणाला अभिमान पाहिजे. चौथं, हे कुठलाही काम करायचं असेल, मी एकटा असेल तर काम होऊ शकणार नाही. आम्ही व्यासपीठावर बसलेले भले आमदार असतील, खासदार असतील, नेते असतील, काम होणार नाही जोपर्यंत जनता कुठल्याही कामामध्ये जात नाही, जोपर्यंत जनतेमध्ये आंदोलन होत नाही, जोपर्यंत जनता एकत्र येत नाही, तोपर्यंत काम होऊ शकत नाही. म्हणून आपण सर्वांनी एक होऊन संकल्प केला की आम्हाला भारताचं विकसित राष्ट्र बनवायचं आहे आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एकतेनं वागलं पाहिजे, एक झालं पाहिजे देशाच्या विकासासाठी. देशाचा विकास म्हणजे आपला विकास, आपल्या समाजातील गोरगरिबाचा विकास, आपणाला एकमेकाला मदत करायची, हा विकास त्यासाठी आपल्याला व्हायचं. आणि हे करायचं असेल तर कर्तव्य, आपल्या कर्तव्याची जबाबदारीनं पार पाडलं पाहिजे. कर्तव्य म्हणजे कोणी वंदे वंदे. आज बुलढाणा या ठिकाणी विकसित भारत संकल्प यात्रा च्या निमित्तानं आपण सर्वांनी आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री यांचं मार्गदर्शन ऐकलेलं आहे. आणि आज जसं माननीय प्रधानमंत्री यांनी सांगितलं की गावागावामध्ये आणि शहरा शहरामध्ये विकसित भारत संकल्प यात्रा येते, त्याच निमित्तानं आज आपण इथं जमलेलो आहोत. व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय आमदार माननीय संजय गायकवाड, चिखलीच्या आमदार श्वेताताई महाले, भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी आमदार माननीय संचेती साहेब, आपल्या येथील माजी आमदार माननीय विजयराज शिंदे, तसेच आपले जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील जे त्यांची VC असल्यामुळे ते उपमुख्यमंत्र्यांच्या मिटिंगला गेलेले आहेत, मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर मांटे, सचिनजी देशमुख, सर्व जमलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि मित्रांनो.
भरापासनं या विकास यात्रेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये आपल्या समोर या ठिकाणी जो रथ या ठिकाणी आलेला आहे, हा रथ गावागावांमध्ये जाऊन गेल्या 9 वर्षापासनं मोदी सरकारच्या ज्या विविध लोककल्याणकारी योजना आहेत त्या योजनांची माहिती या रथाच्या माध्यमातून मिळत आहे. गावागावामध्ये आपण जातो आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये कराड साहेब हा रथ, या रथाचं स्वागत गावकरी मंडळी करत आहे. आमच्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आजचा हा तिसरा दिवस आहे. 2 दिवसापासून आदरणीय भूपेंद्रजी यादव साहेब हे बुलढाण्याच्या दौऱ्यामध्ये होते आणि 2 दिवस विकसित भारत संकल्प यात्रेचे 3 कार्यक्रम, अतिशय यशस्वी कार्यक्रम आम्ही आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये घेतले आणि आज स्वतः भागवत कराड साहेब या कार्यक्रमाच्या निमित्ताने बंधूंनो आपल्या इथे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करत आहोत आणि या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामध्ये जर आपण डोकावून थोडं पाहिलं तर अशा पद्धतीने शासनाच्या, केंद्र सरकारच्या विविध योजनांचा लाभ हा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आतापर्यंत अशा पद्धतीने केंद्रीय मंत्री हे कधीही जमिनीवरती आलेले आपण पाहिलेलं नाही. आणि आज मात्र आपण बघत आहोत या बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी 2 दिवस भूपेंद्र यादव साहेब होते आणि आज स्वतः भागवत कराड साहेब आलेले आहेत. मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे, न खाऊंगा न खाने दूंगा. या धर्तीवरती ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या योजना खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. या योजनांच्या माध्यमातून सर्वसामान्यांचं जीवनमान उंचवलं पाहिजे, ही मोदी साहेबांची त्या ठिकाणी धारणा आहे. आणि ही जी गाडी आहे, ही गाडी, हा जो रथ हा काही साधा सुद्धा नाहीये, हा मोदी सरकार की गॅरंटी वाला रथ आहे. हीच गॅरंटी तुम्हाला तुमचं जीवनमान या ठिकाणी उंचवून दाखवणार आहे. आज आपण पाहिलं, आपल्या ताईंनी अतिशय सुंदर या ठिकाणी भाषण केलं. त्यांना किती बोलू आणि किती नाही, कशा पद्धतीने मोदी सरकारचे धन्यवाद मानू, अशा पद्धतीने आपण त्यांचं आत्ताच या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, त्यांनी जे मनोगत व्यक्त केलं ते आपण ऐकलं. आपले जे दिव्यांग बांधव आहेत त्यांनी या ठिकाणी सांगितलं, कोविडच्या काळामध्ये संपूर्ण जग हे थांबलेलं होतं. काय करावं, कसं करावं हा संपूर्ण मानवजातीला त्यावेळेला प्रश्न पडलेला होता. परंतु अशा कठीण काळामध्ये मोदी साहेबांनी मात्र कुठेही न थांबता या कोविडवरती संजीवनी म्हणजे जे काही व्हॅक्सिन या ठिकाणी काढली ती आपण सर्वांनी पाहिलं. आपण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलो तर ही जी व्हॅक्सिन आहे आपल्याला त्या ठिकाणी हजारो रुपये द्यावे लागत होते, परंतु तरी सुद्धा वेळेमध्ये ती व्हॅक्सिन आपल्याला उपलब्ध होत नव्हती. परंतु मोदी साहेबांनी त्या कठीण काळामध्ये या प्रत्येक भारतीयाला मोफतमध्ये ही व्हॅक्सिन दिली. आणि त्याच काळामध्ये जर का आपण पाहिलं, त्याच काळामध्ये बरेचसे असे बांधव होते, भगिनी होत्या की त्यांच्या हाताला कुठलाही रोजगार आलेला नव्हता. जे काही कामानिमित्ताने आपलं गाव सोडून कोणी मुंबईला गेलं होतं, सुरतला गेलं होतं, दिल्लीला गेलं होतं, हे सगळे बांधव त्या ठिकाणी वापस आपल्या घराकडे आले. घराकडे आल्यानंतर आपल्या रोजीरोटीचं काय हा प्रश्न त्यांना पडला होता. अशा वेळेला मोदी साहेबांनी गरीब कल्याण योजना काढली आणि या गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येक वंचिताच्या घरामध्ये तो शिधा पोहोचला. आता दादांनी सांगितलं की कशा पद्धतीने गरीब कल्याण योजनेचा लाभ त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. बंधूंनो, भगिनींनो, गेल्या 9 वर्षापासून मोदी साहेब न थांबता त्या ठिकाणी भारतवासियांची सेवा करत आहेत. बुलढाणा येथील गांधी भवनमध्ये मंचावरती उपस्थित आपल्या भारताचे यशस्वी असे अर्थमंत्री, आपल्या संभाजीनगर येथील आदरणीय डॉक्टर भागवत साहेब कराड, बुलढाणा विधानसभेचे आमदार आदरणीय संजूभाऊ गायकवाड, मंचावरती उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय चैनूभाऊ संचेती, बुलढाण्याचे माजी आमदार आदरणीय विजयराजजी शिंदे साहेब, आपले जिल्हाधिकारी आदरणीय किरणजी पाटील, आपल्या सीओ आदरणीय भाग्यश्रीताई विस्पुते, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर मांटे साहेब, विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्ताने या केंद्र सरकारच्या विविध अशा योजनांचा ज्यांना लाभ भेटलेला आहे असे उपस्थित सर्व लाभार्थी, आशाताई, अंगणवाडीताई, प्रशासनाचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि उपस्थित सगळ्याच माझ्या पत्रकार बांधवांनो, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनो.
पर्यंत लोकांपर्यंत आपण पोहोचणार?
आज बुलढाणा या शहरामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्तानं विकासाची गाडी अर्थात मोदीची गॅरंटीची गाडी इथं आली होती. त्या निमित्तानं येथील आमदार श्री गायकवाड, चिखलीच्या आमदार श्वेताताई महाले, भारतीय जनता पार्टीचे नेते माननीय संचेती साहेब, माजी आमदार श्री शिंदेजी आणि कलेक्टर, जिल्हा परिषद सीईओ आणि अधिकारी उपस्थित होते. या ठिकाणी एक्झिबिशन स्टॉल पण लावलेला होता. या माध्यमातून गरजू लोकांना ज्या वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या स्कीम्स आहेत त्याची मदत मिळावी आणि त्यांचं 100% सॅच्युरेशन व्हावं म्हणून या ठिकाणी जनसभा घेण्यात आली. त्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल, प्रधानमंत्री स्वनिधी योजना असेल, प्रधानमंत्री जनधन योजना असेल, वेगवेगळ्या योजनावर माहिती देण्यात आली आणि माननीय मोदी साहेबांचं एकंदरीत मनोगत आणि त्यांनी ज्या वेगवेगळ्या राज्यातील लाभार्थ्याबरोबर जे साधलेला संवाद सगळ्यांनी ऐकला आणि सर्वांनी संकल्प म्हणून एक शपथ घेतली. या शपथेचा एकमेव उद्देश असा होता की आम्ही सर्वजण काम करू आणि आमचा भाग, आमच्या भागातील नागरिक यांना विकसित होण्यासाठी प्रयत्न करू आणि जे प्रधानमंत्रीजींनी जे संकल्प केलेला आहे 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवायचं, तर ह्या विकसित राष्ट्र बनवण्याची चळवळ, हे विकसित राष्ट्र बनवण्याचं जन आंदोलन प्रत्येकाच्या मनात जावं, मनातून सर्वांनी काम करावं असं सुद्धा आम्ही संकल्प केलेला आहे. आणि आम्ही सर्वजण मिळून माननीय प्रधानमंत्रीजीच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहून हे भारत देश विकसित राष्ट्र बनवण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. धन्यवाद.